नागपूर पोलीस सोनसाखळी चोरी विरोधी पथकाने जबरी चोरी करणाऱ्या आरोपीला गजाआड केला आहे. महिला फिर्यादीकडनं मंगळसूत्र हिसकावून पळालेल्या आरोपीला गुन्हे शाखेच्या टीमने केवळ काही दिवसातच पकडले आहे. आरोपींकडनं चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
1 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास काशीनगर नारी रोड कपिलनगर येथील रहिवाशी आशा विनायक सांगोडे वयवर्ष 59 या आपल्या घरातून ऑटोने इंदोर चौक येथे उतरून दवाखान्यामध्ये पायदळ जात होत्या. दरम्यान पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत 10 नंबर पुलिया चौकातील HP petrol पंपासमोर एका ॲक्टिव्ह गाडीवरील अनोळखी इसमाने त्यांच्या मागून येत गळ्यावर थाप मारली आणि त्यांचे मंगळसूत्र अंदाजे 3 ग्रॅम वजनाचे किंमत 15,000 रुपये हिसकावून पळ काढला. या घटनेवरून पाचपावली पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केलाय. दरम्यान गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेच्या सोनसाखळी चोरी विरोधी पथकाने हाती घेतलाय. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून आरोपीला पकडलं. आरोपीचे नाव आहे राहुल अशोक चव्हाण, वय वर्ष 25, राहणार बापूजी अणेनगर, यशोदानगर. याच्याकडून 82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस पुढील कारवाईसाठी पाचपावली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय.